कोपरखैरणे येथील अक्षता आगासकर या महिलेवर 15 दिवसांपूर्वी गणेश मंदिराजवळ अत्याचार करून खून करण्यात आला होता. या विरोधात कोपरखैरणे, घणसोली, ऐरोली, नवी मुंबईमधील स्थानिकांनी सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाचं आयोजन आज दिनांक 28 जुलै रोजी केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर आज कोपरखैरणे तीन टाकी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिक लोकांनी गर्दी केली होती. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला, तरुण तरुणी, त्याचबरोबर नागरिकांनी सहभाग घेतला होता. सर्व पक्षाचे नेते नवी मुंबईमधून या ठिकाणी आले होते. पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये हा जन आक्रोश मोर्चा नवी मुंबईमध्ये काढण्यात आला. यानंतर सर्वांनीच आपापली मतं व्यक्त केली. पाहूया सविस्तर वृत्त.
आणि आपल्या इकडचे श्री भारंबे साहेब आणि त्यांच्या सर्व DCP, ACP, crime PI सर्वांशी कुठल्याही प्रकारचा तपास करताना कुठलीही एखादी गोष्ट नजरअंदाज होऊ नये की जेणेकरून त्या लोकांना जामीन मिळण्याकरता ती बाब कारणीभूत ठरेल. आणि मला सांगायला एक प्रकारे समाधान वाटतं की पोलीस यंत्रणेनं, ते डायघरचं असो की नवी मुंबईतल्या सागरी पोलीस स्टेशनचं असो, त्याने अतिशय बारकाईनं तपास चालू ठेवलाय, योग्य ती कारवाई केलेली. पुण्याला 20 तारखेला एकत्र असताना ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांशी मी स्वतः बोललो आणि त्यांनी सांगितलं की माननीय गृहमंत्र्यांच्या माध्यमातून डीजीना त्या ठिकाणी सांगितलं तर त्या ठिकाणी माझी नेमणूक होईल आणि मी स्वतः अतिशय सद्भावनेतून या प्रकरणाकडे बघणार. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना मी पत्र दिलंच, उपमुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना दिलं, अजितदादा पवारांना दिलं आणि त्यांना मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अक्षताला मिळालेला न्याय हा भविष्यकालच्या अशा दुष्कर्म करणाऱ्या लोकांना तो एक इशारा असणार, ती भीती निर्माण होणार. खरं म्हणजे आज हजारोच्या संख्येनं अतिशय शिस्तबद्ध शोकाकुल भावनेतून कोपरखैरण्यामधून आपण शिवाजी चौकापर्यंत आलो. या ठिकाणी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन वेदनेकरता त्या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेले. हे दुःख कुठल्या एका समाजाचं, जातीचं, पंथाचं नाही, हे आपल्या भावनेचं आहे, आपल्या आस्थेचं. आणि म्हणून भविष्यकालामध्ये मी याचा पाठपुरावा करेनच.
निलेश पाटलांकडे मी सगळे दिले, पत्रव्यवहार सगळे दिलेलेच, परंतु या 2-4 दिवसामध्येच माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून डीजीच्याकडे तसं पत्र जाऊन उज्ज्वल निकमांची त्या ठिकाणी नेमणूक होईल आणि फास्ट ट्रॅक कोर्टामधून न्याय उशिरा मिळणार असेल तर त्याला अर्थ नाही, न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे. आणि मी विश्वासानं सांगतो, मगाशी उज्ज्वल निकमांच्या बुद्धी कौशल्याचं या ठिकाणी वर्णन करताना सांगितलं, 99% त्या ठिकाणी यशस्वी केस लढवण्यामध्ये त्याचा हातखंडा आहे. या ठिकाणी अक्षताला न्याय हा समाजातल्या भविष्यकाळच्या सगळ्या बहिणींना ते अभय असणार आहे. आणि म्हणून ज्या भावनेतून आपण या ठिकाणी जमलात, खरं म्हणजे ही आपली कर्तव्य भावना आहे. भविष्यकाळामध्ये आता काल तर 2 दिवसापूर्वी उरणला प्रकार घडला. हे प्रकार म्हणजे आपल्या शहरातले, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात, आपल्या देशात आणि जगाच्या पाठीवर सुद्धा अशा प्रकारचा अत्याचार करणारा माणूस त्या कायद्याच्या कक्षेतून सुटता कामा नये. याकरता आपण सतर्क राहिलं पाहिजे. ज्या सगळ्या विविध पक्षाच्या लोकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना या अक्षताला न्याय देण्यासाठी निश्चितपणे कारणीभूत ठरतील. आणि आपण सगळ्यांनी 1 मिनिट उभं राहून अक्षताला श्रद्धांजली व्हावी अशा प्रकारची विनंती करतो.
सगळ्यांनी एका मिनिटासाठी उभं राहायचं आहे. आपण श्रद्धांजली देऊन आपण कार्यक्रमाची सांगता करणार आहोत, श्रद्धांजली कार्यक्रमाची. सगळ्यांनी सेटल झालं असेल. एक साथ सावधान. हरिओम. जस्टिस फॉर न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, न्याय द्या, न्याय द्या. न्यायासाठी, अक्षताच्या न्यायासाठी.
सगळ्यांना विनंती आहे की आपला कार्यक्रमाची आता सांगता होत आहे. सांगता होताना कृपया कोणीही धक्काबुक्की होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. बसेस आणि तुमच्या रिक्षा इथपर्यंत येऊ शकणार आहेत, त्यामुळे महिला भगिनींना बाहेर निघण्यासाठी जागा द्यायची आहे. आम्ही आगासकर कुटुंबीय आणि संपूर्ण नवी मुंबई भूमिपुत्र आणि शहरी समाजाच्या वतीने आजचा आपला जो श्रद्धांजलीपर जो आपला कार्यक्रम आहे तो यशस्वीरित्या पूर्ण केला.
2 दिवसापूर्वी उरणला झालं. याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, आमच्या एका महिलेला वरळीला एका मच्छीमार महिला होती आणि तिच्या याच्यावर गाडी गेली आणि ती मृत्युमुखी पडली. कशा पद्धतीने आज तुम्ही हे चाललेलं आहे, मला वाटतं या बाकीच्या गोष्टीत लक्ष घालण्यापेक्षा या बाबतीमध्ये लक्ष घालावं, जेणेकरून त्या महिलेला न्याय मिळेल. आणि तुम्ही बघितलं असेल, 6 महिन्यामध्ये जर त्या महिलेला न्याय जर मिळाला नाही तर आम्ही स्वतः रस्त्यावरती उतरून आम्हाला कसा न्याय द्यायचा तो आमच्या पद्धतीने आम्ही न्याय देऊ.
आजच्या 21व्या क्षेत्रामध्ये महिला या सुरक्षित नाहीये. मंदिरामध्ये कुठेतरी महिलांना अशा प्रकारचं वाईट कृत्याचा सामना करावा लागतोय किंवा उरणसारखी घटना असेल सर, वारंवार या घटना घडत आहे, कुठेतरी या घटनांना आळा बसला पाहिजे.
मला वाटतं यातून एकच माझं सरकारला सांगणं आहे की पोलिसांच्या कामामध्ये हस्तक्षेप जरा कमी करा आणि ज्या पद्धतीने पोलीस काम करतात तर त्यांच्या कामात जर हस्तक्षेप केला नाही तर मला वाटतं त्या ठिकाणी न्याय सुद्धा मिळेल. आणि कोर्टाला सुद्धा सांगणं आहे की एखादे खटले तुम्ही 2-2 2.5-2.5 वर्ष त्या ठिकाणी चालवले जातात आणि त्या व्यक्तीला न्याय मिळू शकत नाही, कशासाठी हे कोर्ट आहे? त्यामुळे मी कोर्टातल्या मान्यवरांना सुद्धा, मुख्य न्यायाधीशांना सुद्धा विनंती करेल की या बाबतीमध्ये गंभीर दखल घेऊन नुसतं फास्ट ट्रॅक इंग्लिशमध्ये बोलून चालणार नाही, तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक पद्धतीने तिला न्याय मिळाला पाहिजे. आज वकील त्या ठिकाणी चांगले वकील त्या ठिकाणी दिलेले आहेत, सरकारी वकील जे दिलेले आहेत. मला वाटतं या ठिकाणी मनात आणलं तर मला वाटतं 3 महिन्यात सुद्धा न्याय मिळू शकतो, परंतु हे जी कालमर्यादा असली पाहिजे 6 महिन्यामध्ये या फास्ट ट्रॅकमध्ये निर्णय त्या ठिकाणी झाला पाहिजे.
सगळ्यांना
आमची भगिनी अक्षता आगासकर हिची ज्या पद्धतीने हत्या झाली आणि तिच्यावर जो अत्याचार झाला हा ग्रामस्थ म्हणून, नवी मुंबईकर म्हणून आम्हाला सहन होत नाही आणि म्हणून या ठिकाणी सर्व नवी मुंबईकर एकत्र झालेले असताना या ठिकाणी युवकांनी थर लावून प्रशासनाला जाग यावी किंवा गृह विभागाला माहिती पडावं की या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव साजरा करण्या अगोदर ही जी मनोरमा उभा केला त्याच्यामध्ये जे म्हणणं होतं, जे ग्रामस्थांचं म्हणणं आहे, आगासकर कुटुंबियांचं जे म्हणणं आहे, ते म्हणणं या थर लावून शासनाला कळवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे आपल्या महाराष्ट्र सरकारवर आणि न्यायालयावर की ज्यांनी अक्षता ताईला जो ज्या प्रकारे त्यांची हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सर्व पुन्हा एकदा एकत्र यावं लागलं तरी आम्ही सर्व पुन्हा एकत्र येणार.